नमस्कार, PUJYANAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYANAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा अन्यथा रस्त्यावर उतरू, शेतकरी संघटनेचा इशारा. बच्चू कडू यांच्या आंदोलनास पाठिंबा जाहीर. धान्य खरेदी केंद्र सुरू करा, अतिवृष्टीत नुकसानग्रस्तांना हेक्टरी पन्नास हजार देण्याची मागणी.
आमच्या एकूण सगळ्या पंधरा मागण्या आहेत आणि प्रमुख मागणी आमची कर्जमाफीची आहे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. शेतकऱ्यांचे कर्ज माफ करा यासह विविध मागण्यांसाठी शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबर रोजी परंडा तहसीलदार यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाला या संघटनेनं पाठिंबा जाहीर केला आहे. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत देण्यात यावी, धान्य खरेदी केंद्र तात्काळ सुरू करणे तसेच शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणे अशा प्रमुख मागण्या संघटनेतर्फे करण्यात आल्या आहे. मागण्या मान्य न झाल्यास राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकरी संघटनेनं दिला आहे. या आंदोलनात शेतकरी संघटनेचे परंडा तालुका अध्यक्ष अशोक कारकर, उपाध्यक्ष नारायण तनपुरे, सचिव बाबासाहेब सांगळे तसेच चंद्रकांत लटके, मिटू गोडगे, राजकुमार गोरे, विठ्ठल तनपुरे, विकास तनपुरे, प्रवीण कांबळे, महावीर वाघमारे, किसन घोगरे, लक्ष्मण पिसाळ, भाऊसाहेब कारकर, सलीम काझी, सिद्धेश्वर मोरे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकरी संघटना परांडा तालुका अध्यक्ष. आज आम्ही परांडा तहसील येथे असेल किंवा महाराष्ट्रात सगळ्या जे अतिवृष्टी झाली तर शेत आज आजपर्यंत एक रुपयाही दिलेला नाही. काही जिल्ह्यात काही धाराशिवमध्ये कळायला आमच्या वतीने अशी विनंती आहे की लवकरात लवकर शेतकऱ्याला शेतकऱ्याचे तर आंदोलन जे काय नागपूरला आंदोलन चालू आहे बच्चूभाऊ कडू व सर्व शेतकरी संघटना मिळून मागण्या आहेत. प्रमुख मागणी त्याच्यामध्ये शेतकऱ्याची पूर्ण कर्जमाफी आणि हमीभाव असेल, ऊसाची एक रकमी एफ आर पी असेल व तसेच त्या कारखान्यावर बी, अं, गुन्हे दाखल करावे असं अं, आपल्या मुख्यमंत्री आणि झालेली अतिवृष्टी जी काय अतिवृष्टी झाली त्याची पूर्ण नुकसान भरपाई. आमच्या एकूण सगळ्या पंधरा मागण्या आहेत आणि प्रमुख मागणी आमची कर्जमाफीची आहे. होणार नाही हे आमचा शेतकरी संघटनेचा इशारा आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYANAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.